नमस्कार, सर्व बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, काल तरडोलीचे मैदान पार पडले आणि या मैदानावर बकासूर आणि बैजा यांना एक नंबर मिळवता आला. तर या अगोदर मित्रांनो, कोरेगावच्या मैदानावर बकासूरची झालेली हार सेमीमध्ये त्यांनी या मैदानावर भरून काढलेली आहे आणि बकासूर आता पुढील कोणत्या मैदानावर असणार आहे? बकासूर आणि जे काही प्रसिद्ध आणि ओपनला धावणारे बैल आहेत यांच्यासाठी पुढील कोणते मैदान असणार आहे? मित्रांनो, आता तरडोलीचे मैदान झाले. या मैदानावरच मोहिल शेठ धुमाळ यांनी बकासूरचे पुढील मैदान सांगितलेले आहे आणि ते मैदान आहे सतरा तारखेचे, म्हणजेच उद्याचे. आणि हे मैदान होत आहे शिंदेमाळा भोर येथे. या मैदानाचे नाव असणार आहे सरपंच केसरी. आणि या मैदानावर बक्षिसे पाहूया कोणकोणती आहेत. प्रथम क्रमांकासाठी या मैदानावर एक लाखाचे बक्षीस असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार आहेत. तृतीय क्रमांकासाठी पन्नास आहेत. चौथ्या क्रमांकासाठी चाळीस, पाचव्यासाठी तीस, सहाव्यासाठी वीस आणि सातव्यासाठी दहा अशा प्रकारे येथे मैदाने आहेत आणि हे मैदानही प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, हे मैदान शिंदेमाळा भोर येथे असणार आहे आणि सरपंच केसरी म्हणून हे मैदान ओळखले जाते. तर मित्रांनो, उद्या बकासूर या मैदानावर आपणास दिसणार आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला सुद्धा बकासूर आणि इतर टॉपचे बैल आपणास धावताना दिसतील. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.